नमस्कार. विज्ञानयात्री रॉबर्ट बॉईल यांचे जीवनचरित्र आणि त्यांचे वैज्ञानिक योगदान या संदर्भात आपल्याशी संवाद साधण्याचा हा एक प्रयत्न आहे. अशा महत्त्वपूर्ण विषयासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपली मते आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये लिहा. रॉबर्ट बॉईल हे इंग्लंड आणि आयर्लंड देशाचे रसायनशास्त्रज्ञ आणि जागतिक कीर्तिसंपदा केलेले नैसर्गिक तत्वज्ञ. वायूंच्या गुणधर्मासंबंधी आद्य प्रयोगाकरिता आणि रासायनिक मूलद्रव्यांच्या आधुनिक सिद्धांताचे पूर्वरूप म्हणून समजण्यात येणाऱ्या द्रव्यांचा कणपुंज रूप हा दृष्टिकोन मांडल्याबद्दल ते विशेष प्रसिद्ध आहेत. वायूंच्या गुणधर्मासंबंधी आद्य प्रयोगाकरिता आणि रासायनिक मूलद्रव्यांच्या आधुनिक सिद्धांतांचे पूर्वरूप म्हणून समजण्यात येणाऱ्या द्रव्यांचा कणपुंज रूप या संदर्भात विज्ञानयात्री रॉबर्ट बॉईल यांची विशेष ओळख आहे. वातावरणातील हवेची भूमिका, भौतिक गुणधर्म आणि रासायनिक गुणधर्म सांगणारे रॉबर्ट बॉईल हे पहिले शास्त्रज्ञ होय. ज्वलन, श्वसन आणि ध्वनी संप्रेषण यासाठी हवा या माध्यमाची गरज असल्याचे त्यांनी सिद्ध केले. हवेसंदर्भात त्यांनी भौतिक नियमावली तयार केली. रॉबर्ट बॉईल यांच्या हवेसंदर्भातील भौतिक नियमावलींना बॉईल्स लॉज असे म्हणतात. निसर्ग निरीक्षण, सैद्धांतिक मांडणी, तर्कशुद्ध पद्धतीचे रूढीकरण या विशेष गुणधर्मामुळे रॉबर्ट बॉईल यांना आधुनिक प्रायोगिक विज्ञानाचा जनक असे म्हणतात. रॉबर्ट बॉईल यांचा जन्म दिनांक 25 जानेवारी 1627 रोजी आयर्लंड देशातील लिझमॉर या गावी झाला. आयर्लंड हे उत्तर युरोपातील एक बेट आहे. आयर्लंड बेटाचे क्षेत्रफळ 8168 वर्ग किलोमीटर. ते युरोपातील तिसरे तर जगातील 20वे सर्वात मोठे बेट आहे. आयर्लंड बेटाचा 5/6 भाग आयर्लंड या देशाने व्यापला आहे, तर उर्वरित भूभाग युनायटेड किंगडमच्या उत्तर आयर्लंड या घटक देशाच्या अखत्यारीखाली आहे. आयर्लंड संसदीय प्रजासत्ताक आहे. राष्ट्राध्यक्षांना म्हणजे भारतीय राष्ट्रपतीप्रमाणे अधिकार आणि सत्ता असते. राष्ट्राध्यक्षांची थेट निवड 7 वर्षासाठी असते व एका व्यक्तीला फक्त 2 वेळा राष्ट्राध्यक्ष होता येते. राष्ट्राध्यक्ष संसदेच्या सल्ल्यानुसार TOECची म्हणजे पंतप्रधान नेमणूक करतात. सहसा अशा व्यक्ती राष्ट्रीय निवडणुकात बहुमत मिळालेल्या पक्षाचा नेता असतात.
गेल्या काही दशकात आयर्लंडमध्ये अनेक पक्षाचे मिश्र सरकार सत्तेत आले आहेत. सन 1639 ते सन 1944 या कालावधीत रॉबर्ट बॉईल यांनी युरोपात जिनिव्हा, फ्लॉरेन्स येथे खाजगीरित्या शिक्षण घेतले. गॅलिलिओ यांच्या वैज्ञानिक कार्यामुळे रॉबर्ट बॉईल यांना नवीन विज्ञानाचा परिचय झाला. सन 1644मध्ये त्यांचे वडील निवर्तल्यामुळे ते इंग्लंडमध्ये परत आले. सन 1645 ते 1655 या काळात बहुतांश डॉर्सेट येथे राहिले व तेथे त्यांनी लिहिलेले काही निबंध Occasional Reflection upon Several Subjects या ग्रंथाद्वारे प्रसिद्ध झाले. नंतर सन 1656 ते 1668 या काळात त्यांनी ऑक्सफर्ड येथे वास्तव्य केले. ऑटो वॉन गुरेइक हे 17व्या शतकातील एक जर्मन भौतिकशास्त्रज्ञ, अभियंता होते. त्यांना प्रामुख्याने निर्वात पोकळी, व्हॅक्यूम आणि वायुमंडलीय दाब, ॲटमॉस्फेरिक प्रेशर यांच्या अभ्यासातील संशोधन कार्यासाठी ओळखले जाते. गुएरिक यांनी जगातील पहिला व्हॅक्यूम पंप, वायू पंप विकसित केला, ज्याद्वारे त्यांनी सिद्ध केले की निर्वात पोकळी तयार करणे शक्य आहे. वायुमंडलीय दाबाची प्रचंड शक्ती दाखवण्यासाठी त्यांनी सन 1654मध्ये मॅगडेबर्ग गोलार्ध प्रयोग प्रसिद्ध प्रयोग केला. त्यांनी दोन धातूंचे गोलार्ध, हेमिस्फिअर्स एकमेकांना जोडून त्यातील हवा काढून घेतली. त्यानंतर दोन्ही बाजूनी 16 घोड्यांनी प्रत्येकी 8 ओढूनही ते गोलार्ध वेगळे होऊ शकले नाहीत, जे हवेच्या दाबामुळे शक्य झाले. त्यांच्या प्रयोगांनी वायवीय विज्ञान, न्यूमॅटिक्स आणि वायूंच्या अभ्यासाच्या क्षेत्राला मोठी गती दिली. ऑटो वॉन गुएरिक हे आधुनिक भौतिकशास्त्रातील निर्वात पोकळी आणि हवेच्या दाबाच्या सिद्धांताचे जनक मानले जातात. ऑटो वॉन गुएरिक या जर्मन भौतिक विज्ञानाच्या हवेच्या पंपासंबंधी माहिती कळल्यानंतर सन 1659मध्ये विज्ञानयात्री रॉबर्ट बॉईल यांनी रॉबर्ट हुक यांच्या मदतीने गैरिक यांच्या पंपात सुधारणा करून हवेच्या गुणधर्मासंबंधी अनेक मूलभूत प्रयोग केले. या प्रयोगाद्वारे त्यांनी हवेचे भौतिक गुणधर्म तसेच ज्वलन, सजीवांच्या शरीरातील श्वसन क्रियेला आणि ध्वनी संप्रेषणाला हवेची आवश्यकता असते असे सिद्ध केले. या प्रयोगासंबंधीची माहिती त्यांनी सन 1660मध्ये ग्रंथरूपाने प्रसिद्ध केले. सन 1662मध्ये प्रसिद्ध केलेल्या दुसऱ्या आवृत्तीत त्यांनी वायूचे तापमान व द्रव्यमान कायम असताना वायूचे घनफळ त्याच्या दाबाच्या व्यस्त प्रमाणात बदलते हा त्यांच्या नावाने ओळखण्यात येणाऱ्या सुप्रसिद्ध नियम मांडला. या नियमाच्या स्पष्टीकरणासाठी त्यांनी हवेचे कण सूक्ष्म वेटोळ्याच्या स्प्रिंगप्रमाणे वागतात अशी कल्पना मांडली होती. बॉईल यांनी गोठणाऱ्या पाण्याची प्रसरण शक्ती, विशिष्ट गुरुत्व स्फटिक, विद्युत रंग इत्यादी भौतिकीतील विषयावरही संशोधन केले होते. स्केप्टिकल केमिस्ट या आपल्या ग्रंथात त्यांनी ॲरिस्टॉटल यांचा चार मूलभूत तत्वांचा म्हणजे पृथ्वी, हवा, अग्नी, पाणी सिद्धांत व पॅरासेल्सस यांचा तीन तत्वांचा मीठ, गंधक व पारा सिद्धांत यांचे खंडन केले. त्याऐवजी त्यांनी प्राथमिक कण त्यांच्या संयोगातून तयार होणारे कणपुंज म्हणजे कॉर्पस्कल ही संकल्पना मांडली. प्राथमिक द्रव्यांची म्हणजे कणांची संख्या, स्थान व गती यामुळे निरनिराळे पदार्थ तयार होतात असे त्यांनी प्रतिपादन केले. सर्व नैसर्गिक आविष्कारांच्या ॲरिस्टॉटल यांच्या मूलतत्वांचा, गुणधर्मांचा संकल्पनांच्या रूपात स्पष्टीकरण करता येत नाही, तर प्राथमिक कणांची गती व त्यांचे संघनन यांच्याद्वारे करता येते असे बॉईल यांचे मत होते. अशा प्रकारे त्यांनी पुढील 19व्या शतकातील दृष्टिकोनाप्रमाणे निरनिराळ्या प्रकारच्या प्राथमिक मूलद्रव्यांचे अस्तित्व गृहीत धरलेले नव्हते, पण त्यांच्या संकल्पना काही विशिष्ट मर्यादेपर्यंत सत्य आहेत असे दिसून येते. सन 1668 पासून ते लंडन येथे आपल्या बहिणीकडे राहू लागले व तेथेही खाजगी प्रयोगशाळा स्थापन करून आपले संशोधन कार्य निरनिराळ्या सहाय्यकांच्या मदतीने त्यांनी चालू ठेवले. त्यांनी धातूंच्या भस्मीकरणाचा अभ्यास केला. तसेच आम्ल, क्षार, आम्लाशी विक्रिया झाल्यास लवण किंवा क्षार देणारे पदार्थ तयार होतात यातील फरक शोधून काढण्यासाठी साध्या वनस्पतीजन्य रसांचा उपयोग केला आणि त्यातूनच पुढे रासायनिक दर्शक म्हणजे केमिकल इंडिकेटर्स ही संकल्पना प्रस्तावित झाली. या होणारा उपयोग प्रचारात आला. व्हॅक्यूम पंप आपल्या जीवनातील अनेक क्षेत्रावर परिणाम करतो. पाणी आणि गॅससाठी वर्षानुवर्ष विविध पंप वापरले जातात. या पंपाचा पूर्ववर्ती सक्शन पंप रोमन लोकांनी सन 1206 मध्ये शोधला होता. हे सक्शन 15व्या शतकात युरोपमध्ये पुन्हा डिझाईन केले गेले. त्यानंतरच्या 2 शतकात त्यात फारशी सुधारणा झाली नाही. नंतर 17व्या शतकात मोठ्या प्रमाणात व्हॅक्यूम तयार करण्यासाठी पाण्याच्या पंपाची पुनर्रचना केली गेली. तरीही व्हॅक्यूम पंपाची काही मर्यादा होती की तो ठराविक उंचीपेक्षा जास्त पाणी खेचू शकत नाही. तेथे व्हॅक्यूम पंप यंत्रणा स्पष्ट करण्यासाठी वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी अनेक प्रयोग केले. गॅलिलिओ, बेर्टी, टॉरिसेली यांनी पारा बॅरोमीटर तयार करणाऱ्या सक्शन पंप यंत्रणेवर संशोधन प्रयोग केले आहेत आणि ते काही विशिष्ट पातळीपर्यंत यशस्वी देखील झाले आहेत, परंतु पूर्ण व्हॅक्यूम निर्मितीमागील मुख्य कारण स्पष्ट करू शकले नाहीत. शेवटी ब्लेस पास्कलने निर्वात निर्मितीची प्रक्रिया सिद्ध केली आणि स्थापित केली. ऑटो वॉन गुएरिक हा त्याच्या प्रसिद्ध मॅगडेबर्ग गोलार्धासह खुला प्रयोग स्थापित करणारा पहिला होता, ज्यामध्ये दोन गोलार्धामध्ये व्हॅक्यूम तयार केला जातो आणि गोलार्ध वेगवेगळे करण्यासाठी अश्वशक्ती दोन वेगवेगळ्या दिशांना ठेवली जाते, परंतु ते वेगळे केले जात नाहीत.
गोलार्धामधील व्हॅक्यूम सोडल्यावर त्यांना वेगळे केले. यामुळे व्हॅक्यूमची शक्ती सिद्ध झाली आहे आणि प्रथमच संपूर्ण व्हॅक्यूम तयार करण्याची प्रक्रिया देखील परिभाषित केली गेली. रॉबर्ट बॉईल आणि रॉबर्ट हुक हे शास्त्रज्ञ होते ज्यांनी व्हॅक्यूमच्या गुणधर्मांचा अभ्यास केला आणि एअर व्हॅक्यूम पंपाचा शोध लावला. रॉबर्ट बॉईल यांनी रॉबर्ट हुक यांच्या मदतीने व्हॅक्यूम तयार करण्यास आणि टिकवून सक्षम असलेल्या एअर पंपची रचना आणि सुधारणा केली. त्याचा उपयोग श्वसन, ज्वलन, ध्वनी आणि हवा यासारख्या अनेक प्रसिद्ध प्रयोगासाठी केला. रॉबर्ट बॉईल आणि रॉबर्ट हुक हे शास्त्रज्ञ ज्यांनी व्हॅक्यूमच्या गुणधर्माचा अभ्यास केला आणि एअर व्हॅक्यूम पंपाचा शोध लावला. त्यानंतर सन 1855 पर्यंत पंपावर कोणतेही महत्त्वपूर्ण संशोधन झाले नाही. जेव्हा हेनरिक गिस्लरने व्हॅक्यूम पंपच्या इलेक्ट्रोमेकॅनिकल प्रभावासह पारा विस्थापन पंपाद्वारे 10 PA म्हणजे पास्कल पर्यंत उच्च पातळीपर्यंत व्हॅक्यूम तयार करण्याचे संशोधन कार्य पुढे चालू ठेवले. अशा प्रकारे त्याचे मूल्यमापन केल्यामुळे शास्त्रज्ञांनी पहिल्या व्हॅक्यूम ट्यूबची रचना केली. शक्तिशाली व्हॅक्यूम निर्मिती प्रक्रियेतील पुढील प्रगती आणि संशोधनामुळे विविध व्यावसायिक आणि औद्योगिक वापरासाठी विविध प्रकारचे व्हॅक्यूम पंप शोधले गेले. आज औद्योगिक गरजासाठी प्रणालीमध्ये लक्षित व्हॅक्यूम साध्य करण्यासाठी जटिल यंत्रणा असलेले वेगवेगळे पंप आहेत. अगदी गिरण्या, साखर कारखान्यासाठी लिक्विड रिंग, पॉवर प्लांटसाठी डिझाईन केलेले आहेत. क्लोज कपलचा वापर ग्राहक आणि FMCG उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. फार्मास्युटिकल मशिनरी आणि केमिकल मॅन्युफॅक्चरिंग मशिनरीसाठी दोन स्टेज वॉटर रिंग, सुएज वनस्पतीसह बांधकाम आणि खते, ट्विन लोब रूटसह ब्लोअर आणि रासायनिक प्रक्रिया यासाठी पंप वापरतात. The sceptical chemist या आपल्या ग्रंथात त्यांनी अरिस्टॉटल यांचा चार मूलतत्वांचा म्हणजे पृथ्वी, हवा, अग्नी व पाणी सिद्धांत व पॅरासेल्सस यांचा तीन तत्वांचा मीठ, गंधक व पारा सिद्धांत यांचे खंडन केले. त्याऐवजी त्यांनी प्राथमिक कण त्यांच्या संयोगातून तयार होणारे कणपुंज म्हणजे कॉर्पस्कल ही संकल्पना मांडली. प्राथमिक द्रव्यांची कणांची संख्या, स्थान व गती यामुळे निरनिराळे पदार्थ तयार होतात असे त्यांनी प्रतिपादन केले. सर्व नैसर्गिक आविष्कारांचे अरिस्टॉटल यांच्या मूलतत्वांचा गुणधर्मांच्या संकल्पनांच्या रूपात स्पष्टीकरण करता येत नाही, तर प्राथमिक कणांची गती व त्यांचे संघनन यांच्याद्वारे करता येते असे बॉईल यांचे मत होते. अशा प्रकारे त्यांनी पुढील 19व्या शतकातील दृष्टिकोनाप्रमाणे निरनिराळ्या प्रकारच्या प्राथमिक मूलद्रव्यांचे अस्तित्व गृहीत धरलेले नव्हते, पण त्यांच्या संकल्पना काही विशिष्ट मर्यादेपर्यंत सत्य आहेत असे दिसून येते.
सन 1668 पासून ते लंडन येथे आपल्या बहिणीकडे राहू लागले व तेथेही खाजगी प्रयोगशाळा स्थापन करून आपले संशोधन कार्य निरनिराळ्या सहाय्यकांच्या मदतीने चालू ठेवले. त्यांनी धातूंच्या भस्मीकरणाचा अभ्यास केला. तसेच आम्ल, क्षार यातील फरक शोधून काढण्यासाठी साध्या वनस्पतीजन्य रसांचा उपयोग केला आणि त्यातूनच पुढे रासायनिक दर्शकांचा म्हणजे इंडिकेटर्स यांची संकल्पना प्रचारात आली. बॉईल यांची ख्रिस्ती धर्मावर नितांत श्रद्धा होती व ख्रिस्ती धर्ममतांचा परदेशी प्रसार करण्यास त्यांनी प्रोत्साहन दिले. भारतातील ख्रिस्ती मिशनना त्यांनी सरळ आर्थिक मदत केली. प्राचीन धर्मग्रंथांचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी हिब्रू, ग्रीक व सिरियाक या भाषा आत्मसात केल्या होत्या. नव्या करारांचे आयरिश व तुर्की या भाषात भाषांतर करण्यासाठी त्यांनी आर्थिक मदत केली. निसर्ग हा ईश्वराने निर्माण केलेल्या व गती दिलेल्या एखाद्या घड्याळ यंत्रांप्रमाणे असून तो आता दुय्यम नियमानुसार कार्य करीत आहे आणि त्याचा अभ्यास विज्ञानाद्वारेच करता येईल असा त्यांचा विश्वास होता. ख्रिस्ती धर्म व वैज्ञानिक संशोधन यातील सुसंगतता या विषयावर वार्षिक व्याख्यानमाला आयोजित करण्यासाठी त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात तरतूद करून ठेवली होती. निसर्गाचा वैज्ञानिक अभ्यास हे एक धार्मिक कर्तव्य म्हणून करावे असे त्यांचे मत होते. ख्रिश्चन व्हर्च्युओसा या ग्रंथाद्वारे त्यांनी आपले मत मांडले. ऑक्सफर्ड येथे असताना ते तेथील एका अनौपचारिक वैज्ञानिक व तत्वज्ञानी गटाचे सदस्य होते आणि हा गट पुढे लंडन येथे सन 1663 मध्ये स्थापन झालेल्या रॉयल सोसायटी या सुप्रसिद्ध संस्थेचा केंद्रबिंदू ठरला. सन 1680 मध्ये बॉईल यांना या संस्थेचे अध्यक्षपद भूषवण्यासाठी आमंत्रित करण्यात आले. ते लंडन येथे मृत्यू पावले. त्यांनी भौतिक शरीराचे अपघटनशील घटक म्हणून घटकांच्या दृष्टिकोनाचे समर्थन केले. मिश्रण आणि संयुग यांच्यातील फरक केला. त्यांनी त्यांचे घटक शोधण्याच्या तंत्रात लक्षणीय प्रगती केली. ही प्रक्रिया त्यांनी विश्लेषण या शब्दाद्वारे नियुक्त केली. त्यांनी पुढे असे मांडले की घटक शेवटी विविध प्रकारच्या आणि आकारांच्या कणांनी बनलेले होते, ज्यामुळे तथापि ते कोणत्याही ज्ञात मार्गाने सोडवायचे नाहीत. त्यांनी ज्वलन आणि श्वासोच्छ्वासाच्या रसायनशास्त्राचा अभ्यास केला आणि शरीरविज्ञानामध्ये प्रयोग केले. त्यांना त्याच्या स्वभावातील कोमलता यामुळे अडथळा निर्माण झाला, ज्यामुळे त्याला शारीरिक विच्छेदन, विशेषतः व्हिव्हिसेक्शनपासून ते रोखले गेले. तरीही त्यांना ते सर्वात सूचना देणारे आहेत.
त्यांनी धातूंच्या भस्मीकरणाचा अभ्यास केला, तसेच आम्ल, क्षार यातील फरक शोधून काढण्यासाठी रासायनिक दर्शके म्हणजे केमिकल इंडिकेटर्स ही संकल्पना प्रस्तावित झाली. रॉबर्ट बॉईल हे 17व्या शतकातील एक अँग्लो आयरिश वैज्ञानिक होते, ज्यांना आधुनिक रसायनशास्त्राचे जनक मानले जाते. त्यांनी बॉईलचा नियम, वायूचा दाब आणि आकारमान यांच्यातील संबंध दर्शवणारा नियम दिला आणि प्रायोगिक वैज्ञानिक पद्धतीचा पुरस्कार केला, ज्यामुळे ते रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, नैसर्गिक तत्वज्ञानातील महत्त्वाचे व्यक्तिमत्व ठरले. आधुनिक रसायनशास्त्र, त्यांनी रासायनिक अभिक्रियांचा अभ्यास केला आणि ॲटम, अणू या संकल्पनेला प्रोत्साहन दिले. यामुळे रसायनशास्त्राला आधुनिक अधिक वैज्ञानिक स्वरूप प्राप्त झाले. त्यांच्या प्रसिद्ध नियमानुसार स्थिर तापमानावर वायूचे आकारमान म्हणजे व्हॉल्यूम त्यांच्या दाबाच्या म्हणजे प्रेशरच्या व्यस्त प्रमाणात बदलते. त्यांनी सिद्धांतांना प्रयोगाद्वारे सिद्ध करण्यावर भर दिला आणि वैज्ञानिक संशोधनात प्रयोग आणि निरीक्षणांना महत्त्व दिले. The sceptical chemist हे त्यांचे महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी जुन्या रासायनिक संकल्पनांना आव्हान दिले आणि आधुनिक रसायनशास्त्राचा पाया रचला. ते रॉयल सोसायटीच्या संस्थापकापैकी एक होते आणि त्यांनी संस्थेच्या वैज्ञानिक कार्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. ते एक धर्मनिष्ठ ख्रिस्ती होते आणि त्यांनी विज्ञान आणि धर्म यांच्यातील संबंधावरील लेखन केले, तसेच परदेशातील मिशनरी कार्याला मदत केले. रॉबर्ट बॉईल यांनी रसायनशास्त्र आणि विज्ञानाला अंधश्रद्धापासून दूर ठेवून प्रयोगावर आधारित आधुनिक वैज्ञानिक दृष्टिकोन दिला. म्हणून त्यांना आधुनिक रसायनशास्त्राचे जनक आणि प्रायोगिक पद्धतीचे प्रवर्तक म्हटले जाते. सन 1669 पासून रॉबर्ट बॉईल यांची तब्येत कमकुवत होत गेली. शारीरिक हालचालीमध्ये ते गंभीरपणे अपयशी ठरू लागले आणि म्हणून त्यांनी हळूहळू आपल्या सार्वजनिक कार्यातून माघार घेतला. रॉयल सोसायटी संपर्क बंद केला आणि अत्यंत महत्त्वाचे प्रसंग असल्याशिवाय पाहुण्यांना येण्यापासून रोखले. उपलब्ध वेळ आणि मानसिक अवस्थेनुसार त्यांनी आपले वैज्ञानिक कार्य चालू ठेवले. सन 1691 मध्ये त्यांची तब्येत आणखीनच बिघडली आणि त्याच वर्षी त्यांची बहीण कॅथरीन, जिच्या घरी रॉबर्ट बॉईल राहायचे, हिच्या मृत्यूच्या एका आठवड्यानंतर अर्धांगवायूमुळे दिनांक 31 डिसेंबर 1691 रोजी रॉबर्ट बॉईल यांचे निधन झाले. विज्ञानयात्री रॉबर्ट बॉईल यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. स्रोत संदर्भासाठी ही यादी आहे. अशा महत्त्वपूर्ण विषयासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपली मते आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये लिहा. विज्ञान निष्ठा हीच जीवन निष्ठा. धन्यवाद.